हे जाहिरातवाले रिक्षावाल्यांना तुच्छ आणि चिल्लर समजतात हो, समजणारच. कारण रिक्षावाल्या भावा तू लाचार झालाय, तू लाचार झालाय फुकटच्या हुडसाठी, तू लाचार झालाय फुकटच्या जाहिरातीसाठी. अरे तीस आणि पन्नास रुपये भेटतात तुला तुझ्या चांगल्या हुडवर मागं advertising लावायची, आणि हुड तर फुकटच भेटते. अरे मेट्रोवर आणि बसवर जरी जाहिरात केली ना तरी त्यांना हे जाहिरातवाले पैसे देतात, पण तुला कवडीची किंमत पण देत नाहीत रे. लाचार झालास रे रिक्षावाला भावा, तू लाचार झालास. एक काळ होता, एक संघटना होती, त्यावेळेस एकी होती रिक्षावाल्यांची. रिक्षावाल्याच्या स्टँडवर हे जाहिरातवाले चालत यायचे आणि म्हणायचे, दादा अध्यक्ष कोण आहे तुमच्या स्टँडचा, त्यांच्याशी आम्हाला संपर्क साधायचा आहे. आणि त्या स्टँडच्या अध्यक्षाला म्हणायचे, आम्हाला पन्नास रिक्षा पाहिजे, आम्हाला शंभर रिक्षा पाहिजे, जाहिरात लावायचे. आणि शंभर रिक्षाच्या जाहिरातीच्या मागचे जेवढे पैसे होतील त्या त्या अध्यक्षाला मिळायचे. आणि रिक्षावाल्याला त्या हुडच्या मागं प्रत्येकी हजार रुपये भेटायचे दरमहा. तीन महिने जाहिरात लावायची, तीन हजार रुपये कॅश घ्यायचे, कॅश. आणि त्याच्यावर जाहिरात हुडची केली ना तीन महिन्याच्या वर, पर महिना हजार रुपये भेटायचं. आता काय भेटतंय? घंटा. फुकट जाहिरात लावा आणि गावभर त्यांची जाहिरात करा. लाचार झाला रे रिक्षावाला भावा, तू लाचार झालास. तू फुकट जाहिरात करतोय कारण ते फुकट जाहिरात लावतायत. मग अरे हिम्मत ठेव ना, गट्स ठेव भाऊ. हजार रुपये टाकतो का जाग्यावर, देतो तुला, चल रिक्षावर जाहिरात लावायची परमिशन. जर बसवाले पैसे घेऊन जाहिरात करत असतील, जर बस स्टॉपवाले फुकट जाहिरात करत नसतील, जर मेट्रोवाले पैसे घेऊन जाहिरात करत असतील, तर तुझा पण हक्क आहे ना, तुझा पण अधिकार आहे का नाही मित्रा, की तुझ्या रिक्षावर जाहिरात करायची. मग त्याचा मोबदला तुला मिळालाच पाहिजे ना. पण नाही, आम्ही लाचार झालोय, आम्हाला फुकट जाहिरात करायची आहे, आम्हाला गावभर जाहिरात करायची आहे, फुकट करायची आहे. कारण हुड फुकट भेटते ना आम्हाला, रिक्षाला हुड वापरायला फुकट भेटते ना. अरे किती जातील? दोन हजार रुपये जातील मित्रा नवीन हुड बसवायला टाकाटक. तुझी सुंदरी, तुझी जीवा भावाची सखी आणि तुझी लक्ष्मी उठून दिसणार रे चार चौघात. पण नाही करायचं तुला, तुला तर लाचार झालाय ना तू, तुला तर तुझ्या लक्ष्मीला विभद्र करायचंय आणि गावभर फिरवायचंय, म्हणून तर त्या जाहिरात लावून फिरतोय ना तू तुझ्या रिक्षावर. लाचार झालाय भावा तू, लाचार.
अरे हिम्मत ठेव आणि ठणकावून सांग, ते जाहिरात जे लावतात ना रिक्षावर हुड, अरे भावा हजार रुपये दे, हजार रुपये पर महिना, तवा लाव रिक्षावर जाहिरात. पण नाही, तुला फुकट लावायची ना. अरे आरटीओने दोन हजार दीड हजार दंड मारला तरी चालेल, पण तुला जाहिरात करायची, फुकट करायची, कारण हुड फुकट भेटतंय ना. आरटीओने दंड लावला तरी चालेल, पण तुला दोन हजार रुपये खर्च करून चांगलं काळं व्यवस्थित हुड गाडीवर लावायचं नाहीये. किती लाचार झालास मित्रा. अरे काहीतरी लाजा वाटाय पाहिजे राव, काहीतरी काहीतरी जनाचे ना मनाचे ठेवा राव. दोन हजार रुपये हजार रुपये वाचवण्यासाठी तुम्ही अख्खी गावभर त्यांची जाहिरात करताय. त्यांना पण कळायला पाहिजे, त्यांना पण अक्कल यायला पाहिजे की बाबा हे रिक्षावाले आता फुकट जाहिरात लावत नाही आणि फुकट जाहिरात करत नाही, तर त्यांना पण त्या हुडचे त्या जाहिरातीचे मोबदला भेटला पाहिजे जो मार्केट भावानुसार आहे. तुम्ही जर मेट्रोवर जाहिरात करताय त्याचे पैसे तुम्ही कंपनीला देताय, बसवर जाहिरात करताय त्याचे देताय, बस स्टॉपवर जाहिरात करताय त्याचे पैसे पालिकेला वगैरे देताय, आणि इथं रिक्षावाला रिक्षावाला प्रायव्हेट आहे म्हणून त्याला काय द्यायचं नाही का? अहो काहीतरी वाटाय पाहिजे. पण रिक्षावाल्यांना माझं सांगणं आहे, रिक्षावाले महत्वाचं आहे ना, मेन म्हणजे ते चुकतात इथं. ते स्वतः जाहिरात लावून घेतात फ्रीमध्ये आणि फ्रीमध्ये त्यांची जाहिरात गावभर करत फिरतात. अरे जाहिराती लावू नका हुड रिक्षावर. एक तर कारवाई चालू झाली ना मग तुमच्या नाकी नऊ येतील आरटीओला पावती फाडता फाडता. तुमच्या जर रिक्षावर जाहिरात असेल ना, कमीत कमी दीड हजार रुपये दंड आहे तुम्हाला. जर तुम्ही त्या तावडीत घावला ना आरटीओच्या तर दीड हजारची पावती करणंच करणं आहे तुम्हाला. त्यापेक्षा दोन हजार घालवा, मस्त काळं हुड लावा आणि दोन तीन वर्ष हुड आरामात जातं ते. कशाला या जाहिरातीच्या हुडच्या नादी लागताय? जाहिरात आणि advertising वाल्यांना बोलून फायदा नाही हो. इथं आपलेच दात आणि आपलेच होटे. काय बोलायचं आता, गप बसायचं मूग गिळून आणि चाललंय तसं चालू द्या म्हणायचं. आपला रिक्षावाला आहे ना कुठंतरी लाचार होत चाललाय, संपत चाललाय, खंगत चाललाय. कारण आहे ना प्रत्येक गोष्टीत आपला लाचारीपणा दाखवून देतोय आणि कुठंतरी खंबीर व्हायला तयारच नाहीये. प्रत्येक गोष्टीत लाचारी दाखवायची, ओला उबर रॅपिडो सारख्या कंपनी समोर झुकायचं, या advertising वाल्यांसमोर झुकायचं. अरे ताट मानाने जागा ना राव, स्वतःच्या कष्टावर जगताय तुम्ही, स्वतः कष्ट करून जगताय, स्वतःच्या हिमतीवर जगताय. काहीतरी वाटलं पाहिजे तुम्हाला या गोष्टी करण्यासाठी. तीस आणि चाळीस रुपयासाठी तुम्ही ते हुड लाव जाहिरात लावता त्या हुडवर, त्या हुडची नासाडी करून टाकता, हुड खराब करून टाकता आणि परत ते फुकटमध्ये तर हुडच लावून टाकता. जे ऑलरेडी तुमचं चांगलं हुड आहे त्याच्यावरती चिपकवायची जाहिरात, नंतर वडावडी करायची आणि तो डाग तसाच आणि हुड पण फुकट लावायचं. ह्याला काय अर्थ आहे? ह्याला काही अर्थ नाहीये मित्रांनो, समजून घ्या. रिक्षावाला रिक्षावाला आहे ना कुठेतरी टिकला पाहिजे. या प्रत्येक गोष्टीत आपला लाचारीपणा दाखवू नका. खंबीर व्हा, एकजूट व्हा, तर टिकून राहताल. तर रिक्षावाला मार्केटमध्ये अजून वीस वर्ष का तीस वर्ष, अजून पन्नास वर्ष राहील. पण जर अशी तुम्ही लाचारी केली ना मित्रांनो, तर काय खरं नाही मग रिक्षावाल्यांचं, काहीच खरं नाही. एकतर त्यांना ठणकावून सांगायचं, हुड लावतो बाबा तुझी गाव गावभर जाहिरात करतो मी, हजार रुपये देतो का महिना, तर लाव हुड. डायरेक्ट ठणकावून सांगा ना. फुकट हुड लावून घ्यायची आणि त्यांची जाहिरात करायची, याला अर्थ नाही मित्रांनो. कमावता राहो मित्रांनो तेवढं तुम्ही हजार. आता तुम्ही आता व्हिडिओ पाहताय ना सोशल मीडियावर, कुठे गेले ते दोन दोन हजारवाले? दिवसाला दोन हजार करतात, दिवसाला तीन हजार करतात म्हणतात ना ते. मग ही लाचारी का दाखवता तुम्ही चाळीस पन्नास रुपयासाठी? कशाला ही लाचारी? जर तुम्ही म्हणताय दोन हजार रुपये दिवसाला होतो धंदा, मग तुम्हाला दोन वर्षाला दोन हजार रुपये खर्च करायला काय प्रॉब्लेम आहे? काहीच प्रॉब्लेम नाही ना. मग करा ना मग खर्च. पण नाही, फुकट जाहिरात करायची आपल्याला, फुकट लाचारी, लाळ गाळत फिरायचंय लोकांसमोर. काय राव, रिक्षावाला आहे ना, रिक्षावाला ह्याच्यामुळेच बदनाम झालेला आहे प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक ह्यात. कुठंतरी राव रिक्षावाल्याचं नाव मोठं करण्याचा प्रयत्न करा. शंभर मधनं एखादी बातमी येते, रिक्षावाल्याची पोरगी कलेक्टर झाली, रिक्षावाल्याचं पोरग पोलीस झालं, असं काहीतरी करून दाखवा ना, ज्या आईला रिक्षावाल्याचं नाव मोठं झालं पाहिजे. का रिक्षावाल्याचं नाव असं लाचारी करून डुबवायचंय? कशाला, काय गरज आहे चाळीस आणि पन्नास रुपयासाठी? अहो खाऊन थुकता ना रोज, मग कशाला एवढी लाचारी पत्करताय? तेच आहे ना, ठणकावून सांगायचं, बाबा हजार रुपये दे, कारण होता तो काळ, आम्ही केलेलं आहे ते, आम्ही पण हुड लावलंय, पण असं फुकट नाही. आम्ही तीन तीन महिन्याचे तीन हजार रुपये पर महिन्याला हजार रुपये घेतलेले आहेत आम्ही त्यावेळेस, आणि आम्ही पण जाहिरात लावायचं काम केलेलं आहे रिक्षावाल्यांना. त्यावेळेस आम्ही पैसा दिलेला आहे तेवढा, हजार हजार रुपये जाहिरातीचे, त्या हुडचे. बघा मित्रांनो, पटतंय का? बाकी तुमचा निर्णय आहे, आपलं काम समजवायचंय, आपलं काम चांगली दिशा देण्याचं आहे रिक्षावाल्यांना, बाकी निर्णय रिक्षावाल्यांच्या हातात आहे. आता कसं आहे, प्रत्येकाची गोष्ट असते, प्रत्येकाचे विचार असतात, हाताची पाची बोटं सारखे नसतात. प्रत्येकाला कोणाचं ऐकायचं नसतं, प्रत्येकाला कोणाचं ऐकायचं नसतं किंवा ऐकायचं असतं. कोणाला मोठं व्हायचंय, कोणाला नेता व्हायचंय, कोणाला पुढं जायचंय, कोणाला मागच राहायचंय, कोणाला मोठं व्हायचंय, असं प्रत्येक गोष्टी असतात. तर प्रत्येक गोष्टीत तडजोड होऊ शकत नाही. जर मी सांगतोय आणि तुम्ही बदलू शकता असं कुठली गोष्ट नाहीये. पण जेवढ्यात जेवढं मित्रांनो, जर माझ्या व्हिडिओ मार्फत थोडा बदल होत असेल तर काय, रिक्षावाल्यांसाठी आपण नेहमी झटतच असतो, नेहमी आपण काय ना काय नवीन करण्याचा प्रयत्न करत असतो. आता जे मला समाजात दिसतंय, जे मला रस्त्यावर दिसतंय, मला ते खटकलं हुडचं. हुड मी पण बसवलंय असं नाहीये, पण ते हुडवाले पैसे देत नाही. का देत नाही? काय कारण आहे त्याचं? फुकट का हुड बसवायचं आपण? फुकट का जाहिरात करायची त्याची? आपण काय एवढं लाचार आहे का? आपल्याला फुकट भेटतंय हुड म्हणून आपण फक्त हुड घ्यायचं. अरे पण तुझी जाहिरात करतोय ना आम्ही, वर्ष वर्षभर गाडीला हुड असते आमचं, त्याचा मोबदला कोण देणार आहे? काय त्याचं? हा विचार करा सगळ्यांनी. आणि जाहिरात बसवायला काय आहे, सगळ्यांनी जर निर्णय घेतला ना, आपल्यात एकीच नाही हो, प्रत्येक गोष्टीत आहे ना, सगळ्यात महत्वाचं कारण एकी, एकीच नाही राहत आपल्यात कुठल्या गोष्टीत.
आता जरी आपण सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला ना की बाबा हुड नाही बसवायचं गाडीला, पैसे दिले तरच बसवायचं, पण एखादं टाळका येतंय नवीन परमिटवालं, हा चला लावा भाऊ आमच्या गाडीला, नवीन गाडी जुनी गाडी काय का ना, आणि त्या नवीन गाड्यांना पण लावतात, कारण नवीन गाडीचं हुड आहे ते व्यवस्थित राहिलं पाहिजे, मग त्याच्यावर जुनं हुड चढवायचं. काय राव, म्हणजे ठीक आहे चार पैसे वाचवायसाठी सगळेजण करत असतात, पण चार पैसे मिळवायसाठी पण काहीतरी करा ना. पटतंय का नाही? पटत असेल तर मित्रांनो बघा व्हिडिओ पुढे शेअर करा आपल्या रिक्षावाल्या मित्रांना, आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया आपण आपल्या पुढच्या अशाच नवीन इंटरेस्टिंग माहितीसोबत. चला, गुड बाय.